श्री श्री हरी जगत दूर तू व्यथा लाल मोर. शाळा शिकताना तान भूक हर रे विठ्ठल नाम. शाळा भरली. आज मोबाईल काय बरोबर बसलेला नाही. काय झालं कोणास ठाऊक.
शाळा शिकताना तन भूक हरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली. अनिल दादा स्वागत आहे. कसं आहे अमित दादा? श्री स्वामी समर्थ. कसा आहे अमित दादा? लय दिवसांनी आला बाबा. कसा आहेस? लय दिवसांनी येणं केलं. कसा आहेस? श्री स्वामी समर्थ. हरी ओम स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. चिरुदादा बरं नाही मावशी मला. काय झालंय रे चिरुदादा? ये बाबा. दात घासून आला काय चिरुदादा? दात घासून आलास का रे? दात घासलं का तसंच आलायस रे? विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तन भूक हरली रे, विठ्ठल नामाची शाळा भरली. उठलो आणि आलो. हा का? रात्री झोपताना दात घासून जाऊ. चार सलाईन चालू होते कालपर्यंत, आता बरं वाटत वाटलं आहे मला. काय झालंय रे बाबा? साथीचा रोग चालू झाले बाबा. चिरुदादा रात्री दात घासून झोपलेला असं रे? झोपत्या बाबा काय काय लोक दात घासून. मी पण दात घासते रात्रीचं, पण मी वेगळ्या पावडरने दात घासते. लय घाण सवय मला, काय सांगू. घासतो दात आत्ता. हा घास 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 घास. आता तू घासलं नाही घासलं तर इकडं काय कळणार आहे? विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तन भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. आम्ही दादा बोलले, चिरू दादा बोलतोय मग तुझ्या संग. आज देव चकाचक घासले बाबा. लई दिवस झाले देव घासले नव्हते, आज चकाचक घासले. वेळ भेटत नाही मीनाक्षी बुरुडला, काय करायचं? मीनाक्षा मीनाक्षी बुरुडला लई काम असतं. वातावरण खूप खराब आहे. हो ऑन आहे. बरं सी सी टी घाण केली तर तुमची घाण करणार मी. <laughs> बरं बरं बरं.
लय खराब आहे वातावरण बाबा. हे डेंगून हे कुठलं कुठलं आजार पसरले, काय सांगायचं. आमच्या गावात डेंगूनी बघ की तेवीस वर्षाची मुलगी गेली डेंगूमुळं. हातातोंडाशी आलेली मुलगी. आधीच सांगतोय मी, चिडलो तर तांडव करतो हो. <laughs> होय बाबा, बरोबर आहे चिरदादा तुझं. मग कुणाच्या बापाला पण ऐकत नाही मी. मावशी शिर्डीला कधी येणार? बघू बाबा आता आम्ही दादा बघू. सारखं सारखं गावं फिरणं तर काय सोपं आहे का बाबा? बघू बाबा, बघू. कॅलेंडरमध्ये बघते किंवा पंचांगात बघते. कविता ताईच्या लाईव्हवर होते ना. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. प्रियांका बुरुड, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्ह सोयीमध्ये. मावशी काय पित आहे? ते हर्बल न्यूट्रिशन आहे, हर्बल हर्बल न्यूट्रिशन आहे, हर्बल लाईफ. आता प्रिया तू आला, तू आलीस का नाही आता चिराई पाटील परत तिथे बोल लाईव्हला. काय करतोय ग कैवल्य? कैवल्य कैवल्य काय करतोय? आज जरा जेव काय केऊ केऊ कडून पण शुभ सकाळ. हो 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 प्रियाताई नमस्कार. उठलाय काय? हा गडी काय कामाचा आहे म्हणलं उठणारच की, कामाचा आहे गडी तुझा. चिराई पाटील गेल्यावर तो परत येईल बघ तुला बघून.
देवपूजा करते का? काल नाही आलीच लाईव्हला माझ्या काल. काय बरं चला, मला पण काम आहे, जाते. हो का? अगं बाई ग, काम आहेत का तुम्हासनी पण? Okay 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 madam, आल्याबद्दल मंडळ आभारी आहे. शोभाताई नाही का? शोभाताई येते कधी तरी येते शोभाताई. शोभाताई कवा तरी उगवत्यात. प्रत्येकाला वेळ नसतो आम्ही दादा. मीच जात नाही शोभाताईकडं तर शोभाताई काय येईल माझ्याकडं? मीच जात नाही तिच्याकडं तर ती काय येईल माझ्याकडं? तरी पण येते ती खरं. पंढरपुरात काय वाजत गाजत. तुझा दिवस चांगला जावो. बघूया आता कसं जातोय, बघूया. तू म्हणल्याने चांगलं जाईल का? तू म्हणते म्हणून जाईल का चांगला? बघू आता कसं जातोय. तोंड गप्प ठेवलं की बाय, मी पण जातो. बरं बरं, तोंड गप्प ठेवते होय. जाऊ दे, कसं जाईल तसं जाईल, एवढा काय विचार करायचा. दिवसच आहे तो, दिवसच आहे तो, घालवायचा आपला, घालवायचा आपला कसा तरी. विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तन भूक हरली, शाळा शिकताना तन भूक हरली रे विठ्ठल नाम शाळा भरली. प्रिया आहे का ग? मी एक काल व्हिडिओ टाकलाय बघ. माणूस तेल नसलं तर तुपावर भागवते, तसं भाजी नसलं ना की माणूस चिकन मटन आणून खाते. तो व्हिडिओ बघ जरा, मस्त व्हायरल झालाय. असं काहीतरी सुचलं पाहिजे. सायक्रोमींचा विषय येतो. सायक्रोमीला भाजी नव्हती म्हणून सायक्रोमीने मटण आणलेलं. बघितलंय का? गेली वाटतं सगळेच.
शाळा शिकताना तन भूक हरली रे. विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तन भूक हरली रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. शाळा शिकताना तन भूक हरली रे. विठ्ठल नामाची शाळा भरली.
नमस्कार नमस्कार आणि तसं नमस्कार. अहो कोणच नाही, मग काही बोलायचं, मग काय बसले आपली देव देवपूजा करत मस्तपैकी. बंदच करणार आता मी लाईव्ह, बंदच करणार. कोण बोला ना, काय करायचं. चहा घेतला का ताई? नाही, देवपूजा करते, देवपूजा. देवपूजा करत करत हर्बल न्यूट्रिशन पिते मी. अप्रेश पिते, अप्रेश. देवपूजा करत करत. तुमचं झालं का चहा? देवपूजा झाली का? देवपूजा चालू आहे वाटतं. हो हो हो, देवपूजा करते. देवपूजा झाली की मग चहा पाणी. देवपूजा झालं की दूध घेऊन यायचं, मग आवरायचं घरातलं थोडं. आपल्याला जर होईल तेवढं काम करायचं, जाईल तेवढं खायचं असे. बरीच जण आली गेली, पण लाईक काय कोणी केलं नाही. एकच लाईक दिसते. भागूबाई कुठं गायब झाले काय माहिती. यश काय करताय आजी? देवपूजा करते, देवपूजा. देवपूजा करते बाळा. सकाळी सकाळी देवपूजा करायची, मग बाकीची कामं करायची. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. एकच लाईक दिसते. आता बंदच करणार आहे लाईव्ह मी, मला पण काम आहे.
आणि ताई, एक व्हिडिओ टाकणार आहे आज मी. आज एक मोठा व्हिडिओ टाकणार आहे, बघा. वेळ भेटला तर बघा. मोठा व्हिडिओ टाकणार आहे एक. चला मग, बाय ताई. Okay okay, bye bye bye. प्रवासात आहे. लाईक करा, थोडं लाईक करा. Bye bye bye. Good day. Happy journey, happy journey, happy journey. तुमचा प्रवास सुखाचा हो. संग काय संग्राम, हाय, स्वागत आहे आपलं. हां हां, हलगी हलगी लाईक केलं ताई मी. धन्यवाद धन्यवाद. हलगीवाले, स्वागत आहे आपलं. हलगी वादक, स्वागत आहे आपलं. कंबर का दुखायला. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. हा ते good morning, good morning, good morning. हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम स्वामी समर्थ म्हणा. हा जन्म नाही पुन्हा. चहा घेतला का? नाही नाही, आत्ता चहा घ्यायचा. आता देवपूजा झाली की मग बाकीची कामं असतात. देवपूजा झाली, देवपूजा झाल्याशिवाय आपण नाही काय चहा पाणी. पाणी थोडं पिते पण चहा नाही. देवाने मला सांगितलंय. शुभ सकाळ. शुभ सकाळ, शुभ सकाळ. लाईक करा, नवीन आलेले आहे त्यांनी लाईक करा.
ते काय पिताय ते ना, हर्बल लाईफ, हर्बल लाईफचं, herbal life nutrition, herbal life घेते मी, हर्बल लाईफ. <clears throat> चला, bye bye, good day, good day सगळ्यांना. आल्याबद्दल मंडळ आभारी आहे. बाय बाय सगळ्यांना.